सर्वांना तुम्ही घामाची आंघोळ घातलीत. तुम्ही तुमची प्रत्येक स्टेप ही जबरदस्त होती, नॉन स्टॉपेबल होती. तर पहिल्यांदा आम्ही ह्या कॉलवर आपला परिचय करून द्यायचा आहे सर. आपलं नाव काय, आपण कुठून आहात, आपण बॅक बॅकग्राऊंड काय करता?
सर, माझं नाव श्रीमंत मैंदर्गी. मी राहणार मुधोळ, कर्नाटकहून आहे आणि मी एका शुगर फॅक्टरीमध्ये इलेक्ट्रिकल सुपरवायझर म्हणून काम करतोय. मी माझे गुरुवर्य आहेत अ, श्रीकांत दोरकर सर, मोहन हाळके सर, वैशाली हाळके मॅडम, पुष्पांजली दोरकर मॅडम.
Yes yes आपल्याला खूप चांगले कोच.
sir, मी ह्या कॉलवर
हा, बोला सर.
मी ह्या कॉलवर मागील दहा महिन्यापासून जॉईन आहे sir.
Yes yes yes
अ,
sir, आपल्याला खूपच ग्रेट कोच.
माझं दोन
सर, एक मिनिट. आपल्याला खूप ग्रेट कोच लाभलेले आहेत, श्रीकांत दोरकर सर, पुष्पांजली दोरकर मॅडम, हलके सर हे आपले ग्रेट कोच आहेत, कारण त्यांनी त्यांच्यामध्ये खूप जबरदस्त असा बदल केलेला आहे आणि त्यानंतर त्यांनी स्वतःमध्ये बदल करून आपल्याला हेल्थ दिलेली आहे, आपल्याला हा रस्ता दाखवलेला आहे. तर मला आपल्याला विचारायचे की आपण या फॅमिलीमध्ये किती दिवसापासून आहात, आपण येण्याचं कारण काय आणि आपली ह्या फॅमिलीशी ओळख कशी झाली?
सर, मी या फॅमिलीमध्ये मागील दहा महिन्यापासून आहे.
Yes sir.
अ, मी अ, मोहन हाळके सरांचा रिझल्ट पाहून इन्स्पायर झालोय आणि त्यामुळं अ, त्यांनी मला ही लिंक दिली. अ, नंतर अ, मी म- दोरकर सरांनी पण अ, चांगला फॉलोअप घेतला आणि मी अ, पहिल्या दोन दिवस तसंच वर्कआउट केलो आणि तिसऱ्या दिवशी लगेच मी ऑर्डर करून.
Yes sir. हा, नाही, आपण येण्याचं आपण येणे सर सर एक मिनिट, आपण येण्याचं कारण काय, आपण का जॉईन झालात, आपल्याला काय प्रॉब्लेम्स होते?
हा, माझा ह्याच्यामध्ये जॉईन होण्याचं कारण सर वाढलेलं वजन आणि धाप लागणे आणि मला दोन हजार एकवीस मध्ये माझा एक हृदयामध्ये ब्लॉकेज होता, त्यामुळे स्टंट अप्लाय केले, अँजिओप्लास्टी झालाय माझा.
हा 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 हा
एक स्टंट केलेला आहे.
हम्म.
त्यावेळेपासून मला सतत सात गोळ्या घ्याव्या लागत होत्या दररोज.
सर, हा जो प्रॉब्लेम क्रिएट झाला होता तुमचा किंवा जे डिसऑर्डर होते, याला काहीतरी तुमची लाईफस्टाईल कारणीभूत असेल. तुमची लाईफस्टाईल कशी होती?
हो सर, लाईफस्टाईलच म्हणावं लागेल, कारण अ, खाण्यापाण्याचं कसं खावं, कसं काय खावं हे सगळं माहीत नव्हतं आणि टाइम टू टाइम जेवण वगैरे वगैरे होत नव्हतं आणि बाहेरचं पण फूड जास्त खात होतो, त्यामुळं माझं वजन पण वाढलेलं आणि ब्लॉकेज झालेला.
हा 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 हा
स्टंट अप्लाय केल्यामुळे मला रोज सात गोळ्या घ्याव्या लागत होत्या. त्यामध्ये बीपीची गोळी एका दिवसात घेत होतो.
बर बर.
म्हणजे आपल्याला अ, हा बोला सर,
ज्या वेळेला ज्या वेळेला वजन अठ्ठ्याहत्तर किलो झाला, मग मला हे लिंक मिळाले, मी जॉईन झालो आणि दोन डेली वर्कआउट, सरांनी दिलेला डाएट प्लॅन आणि हे माझं वर्ल्ड नंबर वन सकस संतुलित आहार हे घेत राहिलो.
बोला सर. हा. हा हा हा. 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 Yes.
माझं फक्त आठ महिन्यामध्ये सात किलोचा रिझल्ट आला, सॉरी तेरा किलोचा रिझल्ट,
Yes, good sir, very जबरदस्त.
सात महिन्यामध्ये तेरा किलोचा रिझल्ट आला. मी दोन मॅरेथॉन पण केलेत sir.
Yes yes, very nice sir. Sir, ह्या फॅमिलीमध्ये आल्यावर तुमच्या लाईफस्टाईल मध्ये काय चेंजेस झाले?
सर जे सरांनी मला डाएट प्लॅन घालून दिलं होतं ते सगळं फॉलोअप केलं आणि सकाळचा नाश्ता बदलला आणि टाइम टू टाइम व्यवस्थित जेवण आणि दिलेलं डाएट प्लॅन फॉलो केलं.
हा. हा हा हा.
त्यामुळे माझं वजन आज सिक्स्टी थ्री किलो आहे sir.
Yes sir, yes sir, very nice sir. आता सध्या तुमच्या डिसऑर्डरचं काय अ, हे आहे, काय डिसऑर्डर काय म्हणताय तुमचे?
मला जे काही धाप लागत होतं चालायला आणि उभा राहायला होत नव्हतं, मी फक्त अर्धा तास उभारलो की खुर्ची हुडकायचो कारखान्यामध्ये.
हा.
आज मी जर अठ्ठेचाळीस तास जरी नुसतं थांबून काम केलं तरी थकत नाही अजिबात.
येस येस येस, म्हणजे तुमची एनर्जी बूस्ट झालेली आहे सर, एनर्जी वाढलेली आहे.
बूस्ट झालेली आहे सर. मी मागच्या महिन्यात पुण्यामध्ये एक महिनाभर म्हणजे सर्व्हिसिंगचं काम घेतलेलं होतं मी स्वतःच.
हा.
मला सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत नुसतं थांबूनच काम करावं लागत होतं.
Yes yes yes.
त्यामुळं अजिबात एक दिवस सुद्धा माझं म्हणजे एक सुट्टी न घेता मी बरोबर तेहतीस दिवस काम केलेलं आहे सर पुण्यामध्ये. एक एक म्हणजे फक्त जेवायला दुपारी अर्धा तास बसत होतो, ते सोडून मी सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत एक मिनिट सुद्धा बसत नव्हतो.
हा.
तरी मला असं थकवा वगैरे काही जाणवत नव्हता. आणि तेहतीस दिवस कंटिन्यू, एक दिवस पण सुट्टी वगैरे काही घेतलेलं नाही.
Yes sir, yes. तुमच्यामध्ये असा आम्ही
आणि माझ्या माझ्यामध्ये अमेझिंग बदल झाला आणि एनर्जी भरपूर बूस्ट झाली सर. आणि जे मला डिसऑर्डरमुळे गोळ्या घ्याव्या लागत होत्या रोज सात गोळ्या, त्या सात गोळ्यामधनं
येस येस. हा, आता गोळ्या आहेत का, चालू आहेत का सर त्या?
आता सात गोळ्यामधनं माझ्या पाच गोळ्या बंद होऊन फक्त दोन गोळ्या घेतोय sir me.
Yes sir, yes yes, very nice, very nice.
कारण तो Front apply केल्यामुळे घ्यावं लागत होत लागतात सर ते दोन गोळ्या.
इकोस्प्रिन ब्लड थिनर आणि बीपीची पंचवीस एम ची गोळी शंभरची आता पंचवीस झालेली आहे.
म्हणजे रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये किंवा रॉयल वेलनेस आपण जॉईन केल्यापासून आपलं आपण आरोग्याकडे वाटचाल करत आहात. आपल्या सात पैकी पाच गोळ्या बंद झालेल्या आहेत. मी इथं डिस्क्लेमर देऊ इच्छ सांगू इच्छितो की इथे कोणीही डॉक्टर नाहीत. इथं फक्त आपल्याला आपली लाईफस्टाईल बदलली जाते. इथं आपल्याला खायचं खायचं काय, किती खायचं याबाबत मार्गदर्शन केलं जातं. इथं आपल्या बॉडीला पोषणयुक्त आहार दिला जातो. इथं कोणीही डॉक्टर नाही. त्यामुळे असं महेंद्रगी सरांना रिझल्ट आलाय, त्याच्यापेक्षा चांगला रिझल्ट आपल्याला इतर आपल्या पार्टिसिपेटने येऊ शकतो किंवा कमी जास्त येऊ शकतो. मी हा डिस्क्लेमर देऊ इच्छितो. तर सर, मला आपल्याला विचारायचं आहे की या सगळ्या आपल्या जीवनामध्ये, आरोग्यामध्ये बदल झाला, याचं राज काय किंवा काय नेमकं कशामुळे झालं असं तुम्हाला वाटतंय?
का टाकला रे याच्यामध्ये?
तर वीस टक्के वर्कआउट आणि ऐंशी टक्के वर्ल्ड नंबर वन सकस संतुलित आहार आणि कोचनं सांगितलेलं डाएट प्लॅन व्यवस्थित फॉलो केलं आणि व्हिडिओ ऑन करून वर्कआउट करायला पाहिजे.
हो रे, कोणता शेक
तर हंड्रेड
येस येस सर.
आहे रे? दाखव ना असं आपल्या आता डबे.
तर कोणाचा?
येतोय येतोय सर.
सर, आपण खूप छान पद्धतीनं आपल्या ह्या यशाचं गमक, आपल्या सक्सेसचं गमक सांगितलं.
हे आहे का दुसरा आहे?
त्रिसूत्री आपण सांगितली. ती त्रिसूत्री कोणती? तर पहिला तुमचा वीस टक्के वर्कआउट, ऐंशी टक्के सकस संतुलित आहार आणि प्रॉपर गो आपल्या गुरुवर्यांचं, आपल्या कोचचं मार्गदर्शक आणि त्यांचा त्यांना फॉलो करणं, ही त्रिसूत्री आपण सांगितलीत. आपल्या कॉलवर असे काही पार्टिसिपेंट आहेत की फक्त ते वर्कआउटसाठी जॉईन होतात आणि वर्कआउट आपला कूल टाइम चालू झाला की ते निघून जातात, म्हणजे ते वीस टक्के काम करतात. तर आम्ही सर्व पार्टिसिपेंटना सांगू इच्छितो की इथं वीस टक्के येऊन काही उपयोग नाही. उलट वीस टक्के तुम्ही जे करता ना, ऐंशी टक्के नाही केलं तर तुमच्या बॉडीवर विपरीत परिणाम होणार आहे. तुमची हाडं दुखणार आहे, तुमचे जॉईंट दुखणार आहेत, तुम्हाला अं, थकवा येणार आहे, मसल लॉस होणार आहे. हे आम्ही सांगू इच्छितो की सगळ्यात महत्वाचा जो प्रोग्राम आहे किंवा सगळ्यात महत्वाचं जे आहे ते ऐंशी टक्के डाएट आहे, ऐंशी टक्के आपला सकस संतुलित आहार आहे. ऐंशी टक्के जो सकस संतुलित आहार आहे तो आपल्या बॉडीचं योग्य प्रमाणे योग्य प्रमाणात पोषण करणार आहे. आपण वीस टक्के वर्कआउट केल्यानंतर आपले मसल्सना, आपल्या पेशींना ऊर्जा देण्याचं, एनर्जी देण्याचं काम आपला सकस संतुलित आहार करणार आहे. त्यामुळं फक्त वीस टक्के काही कामाचं नाही, उरलेला ऐंशी टक्के सगळ्यात महत्वाचा आहे. आणि मी आपल्या पार्टिसिपेटना सांगू इच्छितो की एक वेळ तुम्ही वीस टक्के वर्कआउट नाही केला तर चालेल, पण आपल्याला आपला सकस संतुलित आहार आणि दिवसभराचा डाएट हा फॉलो केला पाहिजे. त्यामुळं महेंद्रगी सर ज्याप्रमाणे फिट झालेले आहेत, जे एनर्जेटिक झालेले आहेत, त्यांच्या पूर्वीची लाईफस्टाईल आणि आताची जी लाईफ आहे याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. हा जर आपल्याला अनुभव घ्यायचा असेल, आपल्याला डिसऑर्डर आपल्या न्यूट्रिशनच्या कमतरतेमुळे आलेले डिसऑर्डर जर घालवायचे असतील तर आपल्याला आपला सकस संतुलित आहार घेतला पाहिजे. तर मी महेंद्रगी सरांना विचारतो, आता सध्या तुमच्या लाईफमध्ये कसं वाटतंय, भारी वाटतंय, काय काय तुमचं फिलिंग आहे?
सर मी आता भरपूर एनर्जेटिक पण वाटतंय आणि जे काय मला असं धाप वगैरे लागायचं चालताना ते सगळं कमी झालेलं आहे. आणि मला अर्धा तासच्या वर उभा राहायला होत नव्हतं, आता मी अठ्ठेचाळीस तास जरी उभारून काम करावं लागलं तरी करू शकतोय. आणि सगळ्यात महत्वाचा गोष्ट म्हणजे मी अजून तुम्हाला एक सांगितलं नाही सर, मला सोरायसिस होता तळ हातामध्ये भरपूर, असं पूर्ण दोन्ही हात भरलेलं होतं आणि दोन्ही तळपाय सोरायसिस.
हा हा हा
ते मी नामांकित डॉक्टर मिरजमध्ये आहेत जयप्रकाश कद्दू सर म्हणून, मी त्यांच्याकडे जवळपास अडीच लाखाचा ट्रीटमेंट घेतलोय.
हा हा हा
अडीच लाख रुपये घालवले मी त्या हॉस्पिटलला.
बापरे.
पण फक्त औषध गोळ्या वगैरे घेतल्यावर कमी व्हायचा, परत यायचा. पण आता ज्या वेळेपासून मी या फॅमिलीमध्ये जॉईन होऊन वर्कआउट करून हे वर्ल्ड नंबर वन सकल संतुलित आहार घेतोय त्यावेळेपासून मला नव्वद टक्के बरं झालेलं आहे.
Yes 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 yes
म्हणजे फक्त दहा टक्के कसं, ज्या वेळेला असं समजा कुठेतरी गेल्यावर पाण्याची कमतरता वगैरे झालं तरच ते दहा टक्के जाणवत आहे, पण नव्वद टक्के पूर्ण बरा झालेला आहे.
yes yes. म्हणजे महेंद्रगी सर आपल्या या मनोगतातनं एक नक्की हे होतंय की आपल्या हातात जे आहे ते खरं सोनं आहे, जे अमृत आहे. म्हणजे आमचे कोचेस म्हणत असतात की सकस संतुलित आहार एखाद्या मुडद्याला जरी दिला तर तो उठून बसणार नाही, पण तो त्याला धक्का नक्की बसेल. हे जे आहे ते आपल्या समोर जे आहे ते न्यूट्रिशन, ते सकस संतुलित आहार हीच खरी किमया आहे. आपली लाईफस्टाईलची त्याला जोड आहे, पण आपण जे दिवसभरात खातो त्याला खूप महत्व आहे. आपण आपल्या पेशींना, आपण आपल्या शरीराला चांगलं दिलं पाहिजे, सगळे न्यूट्रिएंट दिले पाहिजेत आणि ते आपल्याला त्यातून मिळतंय. सर, आता आपल्या सध्या आजूबाजूचे लोक, नातेवाईक यांची काय प्रतिक्रिया आहे याबाबत?
मला बघून तर ते इन्स्पायर होतात, पण कॉलवर जॉईन व्हायला सांगितलं की पैशासाठी मागं पुढे करतात. एक ना एक दिवस तर ते हंड्रेड पर्सेंट होणारच आहे. कारण ज्या वेळेला त्यांच्या लक्षात येईल की बाबा आपल्याला ह्या डिसऑर्डरमुळं म्हणजे दवाखान्याला किती पण दाखवलं तरी कमी होणार नाही, त्यावेळेला ते हंड्रेड पर्सेंट आपल्या कॉलवर जॉईन होतील सर.
होय होय सर, कसं आहे, आपल्याला हे न्यूट्रिशन मिळायला, हे पोषण पोषक घटक मिळायला नशीब लागतंय आणि ज्याच्या नशिबात ते आहे ते त्यालाच भेटतंय. आपण कितीही एखाद्याच्या पाठी लागलो तरी तो मनावर घेईल असं नाही, ते त्याच्या नशिबात असावं लागतंय. त्यामुळं तुम्ही फक्त सांग आपल्या दुसऱ्यांना आरोग्य देत राहा. तुम्हाला जे तुमच्या कोचेसनी आरोग्य दिले ते आरोग्य तुम्ही इतरांना सांगण्याचा प्रयत्न करा. त्यांच्या पाठीमागं लागायचं नाही. त्यांच्या नशिबात असेल तर ते भेटेल, अन्यथा भेटणार नाही. सर, आपण आता पार्टिसिपेटना काय सांगू इच्छिता? आपले आता जे पार्टिसिपेट आहेत जवळपास तीनशे पार्टिसिपेट आता सध्या आहेत आपल्या कॉलवर, तर त्यांना आपण काय संदेश द्याल?
मला सगळ्यांना हेच सांगायचं आहे की आपण वेळेवर कॉल जॉईन करा आणि व्हिडिओ ऑन करून वर्कआउट करा आणि जे काही डाएट प्लॅन दिलेला आहे ते व्यवस्थित फॉलो करा आणि एक्सरसाइज झाल्यानंतर इमिडिएट दहा मिनिटाच्या आत हे वर्ल्ड नंबर वन सकस संतुलित आहार इंटेक करायला विसरू नका.
येस येस धन्यवाद सर. आपण खूप छान पद्धतीनं आपल्या सक्सेसचा राज सांगितलात. आपल्या आयुष्यामध्ये जे बदल झालेत त्याचं तुम्ही गमक सांगितलं. आपण वीस टक्के वर्कआउट तर करायचं आहे, पण ऐंशी टक्के आपला सकस संतुलित आहार घ्यायचा आहे. सकस संतुलित आहार हे औषध नाही. लोक म्हणतात की हे औषध आम्ही घेणार नाही किंवा काय, हे औषध नाही, हे न्यूट्रिशन आहे, हे पोषक घटक आहे जे आपल्याला जे अन्नातून मिळत असतात ते आपले घटक आहेत. याचा याच्या पाठीमागे जवळपास तीनशे पन्नास पीएचडी होल्डर डॉक्टर्स आहेत. एमबीबीएस, बीएएमएस, बीएचएमएस असे कोण नाहीत, तर पीएचडी होल्डर डॉक्टर्स आहेत. त्यांचं पंचेचाळीस वर्षांचं संशोधन याच्या पाठीमाग आहे. त्यामुळं कुठल्याही प्रकारची मनात शंका घ्यायची नाही आणि बिना शंकेचा आपण हे घ्यायचं आहे. शक नाही लेणे का, शेक लेणे का. आणि जे का जे काम आपण विश्वास ठेवून करतो त्यामध्ये आपण यशस्वी होतोच. सर, तुम्ही महेंद्रकी तुम्ही मोहन हलकी सर आणि दोरकर सर यांच्यावर विश्वास ठेवून या फॅमिलीमध्ये आलात. आपल्या शरीरामध्ये, आपल्या मनस्थितीमध्ये, आपल्या जीवनामध्ये जे बदल घडवून आणलात तसेच बदल आपण इतर लोकांच्या मध्ये घडवून आणत. हीच आपल्या कोचेसना दिलेले गिफ्ट आहे. तर आपण या ठिकाणी आज खूप छान पद्धतीने वर्कआउट गाईड केला. आपण सर्वांना घामाची आंघोळ घातली, आपली एनर्जी आम्ही बघितली. अशीच एनर्जी आमच्या सर्व पार्टिसिपेंटमध्ये येऊ. आपण जे यशाचं राज सांगितलं ते यशाचं राज सगळ्यांनी फॉलो करू अशी मी प्रार्थना करतो. आणि आपण या ठिकाणी आपला अनुभव व्यक्त केला. आपल्या या अनुभवातून आज कोणाचं ना कोणाचं आयुष्य नक्की बदलणार आहे. त्यासाठी आपले रॉयल फिटनेस फॅमिलीतर्फे धन्यवाद.
सर, अजून एक सांगतो, जणांचा गैरसमज आहे की जे हार्ट प्रॉब्लेम आहेत, म्हणजे हार्ट आता ब्लॉकेज आहे किंवा हार्टचा काहीतरी प्रॉब्लेम आहे किंवा सर्जरी झालेला आहे, त्यांनी एक्सरसाइज करू नये.
येस.
काहीच नाही. डॉक्टरच्या सल्ल्यानं ते कंपल्सरी एक्सरसाइज करू शकतात. त्याला उदाहरण म्हणून मीच आहे. मला स्टंट अप्लाय केलाय तरी सुद्धा तेवढा परफेक्ट वर्कआउट करू शकतो आणि काही त्रास वगैरे काही होत नाही.
हा हा.
आणि डॉक्टरांना मी हे वर्कआउट माझा व्हिडिओ करून दाखवलेला आहे.
हा हा हा.
त्यांनी म्हणलं तुम्हाला हे केल्यानंतर काही त्रास वगैरे जाणवत का विचारले. नाही म्हणलं सर, काही त्रास होत नाही.
हम्म.
मग त्यांनी म्हणले आपल्याला स्टंट अप्लाय केल्यापासून दोन वर्ष फक्त आपण करायचं नसतंय हेवी वर्कआउट वगैरे.
हम्म हम्म.
दोन वर्षानंतर आपण वर्कआउट असू दे काही असू दे करू शकता म्हणलं.
हा हा. सर, आपण सकस संतुलित आपण आपण जो आहार आहे आपला तो आपण स्टंट अप्लाय केल्यानंतर लगेच घेऊ शकतो ना?
हा, आहार आपण केव्हाही घेऊ शकतो सर. बेडवर असताना सुद्धा आहार घेऊ शकतो आपण.
Yes yes
समजा आपण आपल्या कुठल्याही कुठल्याही आपल्याला
yes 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 okay sir, हेच हेच मला तुमच्या तोंडून हेच मला तुमच्या तोंडून ऐकायचं होतं, कारण काही लोक का.
कुठल्याही आपण समजा दवाखान्यात ऍडमिट झालेलो आहे कुठल्या तरी डिसऑर्डरमुळे, त्यावेळी सुद्धा आपण हे सकस संतुलित आहार घेऊ शकतो सर. हे आहार घेतल्यामुळं औषधा औषधापेक्षा लवकर बरं होईल.
Yes yes sir, yes. Yes yes sir, yes sir, तुमच्या तोंडून आम्हाला हेच ऐकायचं होतं की तुम्ही ऍडमिट जरी असला, तुमचे कुठलेही ऑपरेट झाला असले तरी तुम्ही सकस संतुलित आहार हा घेऊ शकता. यासाठी कोणतंही बंधन नाही. आपण आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने हे घेऊ शकतो. तर आपण आज या ठिकाणी आपला खूप छान असा अनुभव साजरा सादर केला, त्याबद्दल आपले धन्यवाद सर.